पावसाळा सुरू होण्यापूर्वी जितेंद्र आव्हाडांकडून ठाण्यात नालेसफाईची पाहणी. यावेळेस आव्हाडांनी स्थानिकांच्या समस्या जाणून घेतल्या. शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांकरिता प्रवेश प्रक्रियेत सुधारणा, नियम तयार करण्यासाठी समिती. देशातील पहिला आंतरराष्ट्रीय सी क्रूझ टर्मिनल आजपासून सेवेत. केंद्रीय बंदरमंत्री सर्वानंद सोनोवाल यांच्या हस्ते आज उद्घाटन होणार. कोकणातून मुंबईकडे येणारी रेल्वे आता CSMT ऐवजी ठाण्यापर्यंत धावणार. मध्य रेल्वेवरील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलवरील फलाटांच्या विस्तारीकरणाचं काम सुरू असल्यानं निर्णय. मुंबईतील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील बंद पडलेली मिनी ट्रेन लवकरच सुरू होणार. उत्तर मुंबईचे खासदार पियुष गोयल यांची घोषणा. मुलुंडमध्ये लवकरच एक पक्षीगृह उभारण्यात येणार. आरक्षण बदलाच्या प्रस्तावास राज्य सरकारची मंजुरी. मुलुंडच्या नियोजित उद्यानात 18 दुर्मिळ प्रजातींसह 206 प्रजातींचे पक्षी ठेवण्यात येणार असून त्यांची देखभालही केली जाईल. गोंदियाचं तापमान 42 अंशावर. अशा ट्रॅफिक सिग्नलवर थांबावं लागल्यामुळे नागरिकांना त्रास. तर दुपारी 12 ते 4 पर्यंत सिग्नल बंद करा, नागरिकांची वाहतूक विभागाकडे मागणी. 154 वर्षे जुन्या कर्नाक पुलाचं बांधकाम वेगानं सुरू. 10 जूनपर्यंत कर्नाक पूल वाहतुकीसाठी खुला करण्याचं उद्दिष्ट. परळी गंगाखेड राष्ट्रीय महामार्गावरील पुलाचं काम 3 वर्षांपासून रखडलं. निवेदन देऊनही लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष. पुलाचं काम पूर्ण करण्याची नागरिकांची मागणी. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 44.6 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. यंदाच्या मोसमातील सर्वाधिक तापमान.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.